नमस्कार, मी Udaykumar Aher, प्रदेश उपाध्यक्ष आणि प्रवक्ता, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री सन्माननीय ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे साहेबांनी शेतकऱ्यांच्या पीक विम्याच्या संदर्भामध्ये जे काही वक्तव्य केलं त्याचा अतिशय विपर्यास केला जातो आहे. कोकाटे साहेबांनी आजपर्यंतच्या त्यांच्या संबंध कारकिर्दीमध्ये, म्हणजे मंत्री होण्याच्या आधी ते अनेक वेळेला आमदार होते, त्या कारकिर्दीमध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर अनेक वेळेला आवाज उठवलेला आहे आणि म्हणून शेतकऱ्यांचा नेता म्हणून त्यांना अजितदादा पवार साहेबांनी मंत्रिमंडळामध्ये कृषी मंत्रिपदाची जबाबदारी दिलेली आहे. कोणतंही चुकीचं विधान केलेलं नाही. एका वाक्यामध्ये भिकारी आणि शेतकरी हे शब्द आले याचा अर्थ त्यांची दोघांची कंपॅरिझन केली गेली असं अजिबात होत नाही. परंतु काय झालेलं आहे की सध्या टी व्हीचा कॅमेरा आणि टी व्हीचे ते बोर्ड समोर आले की अनेक लोक खूप स्वतःला एकदम अंगात आल्यासारखं काहीतरी ट्या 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 बोलायला लागतात आणि चुकीचे पद्धतीचे समज शेतकऱ्यांमध्ये पसरवतात. हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मी या गोष्टीचा निषेध व्यक्त करतो. सन्माननीय कोकाटे साहेबांनी जे सांगितलेलं आहे ते एवढंच सांगितलेलं आहे की एक रुपया भिकारी देखील घेत नाही, परंतु शेतकरी सन्मानाचा सन्मानाची वागणूक शेतकऱ्यांना देऊन शेतकऱ्यांकडनं एक रुपया सरकारने घेतल्यानंतर शेतकऱ्यांसाठी पीक विमा योजना आम्ही सुरू केलेली आहे हे त्यांनी सांगितलेलं आहे. चुकीच्या लोकांनी त्या योजनेचा गैरफायदा घेतला याच्यावर देखील त्यांनी बोट ठेवलेला आहे. ते बोलायचं सोडून बाकीच्या गोष्टीची ट्याव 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 सुद्धा पूर्ण मीडियामध्ये आणि सोशल मीडियामध्ये सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मी ह्या ट्याव ट्यावचा शंभर टक्के निषेध व्यक्त करतो. कोकाटे साहेबांनी जे काही विधान केलेलं आहे ते विधान शेतकऱ्यांच्या विरोधात नाही, ते विधान शेतकऱ्यांचा अपमान करणारं नाही, ते विधान शेतकऱ्यांच्या कोणत्याही भावभावनांना धक्का पोहोचवणारं नाही. त्यांचं जे विधान आहे त्याचा विपर्यास केला गेलेला आहे, एवढं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मी सांगू इच्छितो. धन्यवाद.